नमस्कार, मी लीना छाजड. आपण पाहतात ABN express news. Dhangar आरक्षण आंदोलन करते दीपक बोराडे यांची प्रकृती चिंताजनक. आमचे प्रतिनिधी दत्ता ठोंबरे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार पंढरपूर येथील धनगर आरक्षण आंदोलनातील उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची प्रकृती रात्री अचानक चिंताजनक. तात्काळ डॉक्टर दाखल झाले, परंतु उपचार घेण्यासाठी त्यांचा स्पष्ट नकार. राज्य सरकारने धनगर समाजाचा आक्रोश पाहून त्यांना त्यांच्या हक्काचं अनुसूचित जाती प्रमाणपत्र द्यावे अशी उपोषणकर्त्यांची मागणी. दीपक बोराडे आणि माऊली हळणावर यांच्या डोळ्यातून अश्रू पाहून इतर उपोषणकर्ते व सोबतच असलेले समाज बांधव यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर. कार्यकर्ते झाले भावनिक.
हटणार नाही, पण दीपक भाऊला दवाखान्यात जाऊ द्या. मनात दुपारपासून मी म्हणतो, दीपक भाऊ खूप त्रासात आहे, खूप त्रासात. दीपक भाऊला माझी विनंती आहे, दवाखान्यात जा दीपक भाऊ. आम्ही आहे मागे, आम्ही हटणार नाही, आम्ही हटणार नाही.
बांधवांनो, आपल्या उपोषणकर्त्यांच्या भावना बघा, तुमच्याही हृदयाला त्या ठिकाणी पाझर फुटला पाहिजे. घरात बसू नका बांधवांनो, या बघा इथं काय स्थिती आहे. आपले दुसरे उपोषणकर्ते पंढरपूरचे माऊली हळणवर यांच्याशी आपण त्यांचं काय मत आहे जाणून घेऊ.
दीपक भाऊला दवाखान्यात आम्ही लढायला आहे. एक बाजू.
धनगरांचा ठाणे आवाज, चित्याची चाल असलेले माऊली हळणवर या ठिकाणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू येताना समाज बांधवांच्या भावनांचा बांध या ठिकाणी फुटलेला आहे. आपण पाहू शकता, ज्या तीव्र भावना आहेत, अश्रू अनावर झालेले आहेत सगळ्यांना.